ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गजेंद्र अण्णा कल्लोळी मित्र मंडळाकडून ठिकठिकाणी अन्नदान वाटप. खासदार संजय काका पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त उपक्रम. सांगली जिल्ह्याचे खासदार संजय काका पाटील यांचा वाढदिवस अनोख्या पद्धतीनं साजरा करण्यात आला.
मिरजेतील गजेंद्र कल्लोळी हे खासदार संजय काका पाटील यांचे एक विश्वासू म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांनी आज खासदार संजय काका पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मिरजेतील स्टेशन चौक, स्टँड चौक, मीरासाहेब दर्गा मार्केट येथे गरीब नागरिकांना अन्नदान वाटप केलं. त्यांना दीर्घायुष्य लाभो यासाठी मिरजेतील ख्वाजा मीरासाहेब यांना प्रार्थना केली. या गोरगरीब जनतेचा त्यांना आशीर्वाद मिळो यासाठी त्यांच्या वाढदिवसानिमित्त हा उपक्रम गजेंद्र कल्लोळी मित्र मंडळाकडून राबवण्यात आला.
प्रिय खासदार संजय काका पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मीरासाहेब दर्गा, रेल्वे स्टेशन व इतर 2-3 ठिकाणी अन्नदानाचा हा कार्यक्रम उपक्रम राबवण्यात आलेला आहे. निश्चितपणे काकांच्या पुढच्या वाटचालीस खाजाबाबांचा निश्चितपणे आशीर्वाद असणार आणि मिरजकर जनता सदैव त्यांच्या पाठीशी राहील.
सांगली जिल्ह्याचे लाडके खासदार संजय काका पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने गजेंद्र अण्णा कल्लोळी मित्रमंडळतर्फे आज या ठिकाणी अन्न वाटप कार्यक्रम या मिरासाहेब दर्गा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. याचा लाभ सर्वच हिंदू मुस्लिम भाविकांनी व गोरगरिबांनी याचा लाभ घेतलेला आहे. मी हजरत खाजा सबना मिरासाहेब दर्ग्यामध्ये संजय काका यांच्या आरोग्यासाठी व त्यांच्या भविष्यासाठी पुढच्या वाटचालीस मिरासाहेब चरणी प्रार्थना करतो. त्यांना आरोग्य चांगलं लाभो आणि त्याच्यातून जिल्ह्याचा आणि देशाचा विकास व्हावा आणि पुढे त्यांना अनेक चांगल्या पदावर काम करण्याची संधी मिळावी. सर्वजण या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुका जसं जवळ येत आहेत, पण भावी खासदार असं तर सांगत आहे. मात्र मी या ठिकाणी मुद्दामून सांगेन की संजय काका आपल्या कामाच्या जोरावर या ठिकाणी जिल्ह्यामध्ये तिसऱ्यांदा हॅट्रिक करून प्रचंड अशा मताने त्यांना खासदार म्हणून निवडून येतील अशी त्यांना वाढदिवसानिमित्ताने शुभेच्छा देतो. आणि मिरासाहेब दर्गा खादिम जमाततर्फे सुद्धा त्यांना संजय काकांना वाढदिवसाच्या हार्दिक.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.